तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत त्यानुसार हे सगळे वारे वाहताना दिसत आहेत आणि अशात आता निवडणूक आयोगानं एक मोठा निर्णय घेतलेला आहे. निवडणूक आयोग एक मोठा निर्णय घेतलाय तो म्हणजेच निवडणुका संपल्यानंतर पंचेचाळीस दिवसांमध्ये सगळं फुटेज नष्ट करण्यात येणार आहे आणि या फुटेजचा वापर करून चुकीची माहिती पसरवली जात असल्याची शंका आयोगानं व्यक्त केली आहे. त्यामुळेच फुटेजचा गैरवापर टाळण्यासाठीच हा निर्णय घेण्यात आलाय. पण निवडणूक निकालाला कुणी न्यायालयात आव्हान दिलं तर हे फुटेज नष्ट करता येणार नाही.
नरेंद्र मोदीच्या सरकारचा दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून करण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. माहिती लपवण्याचं कारण काय? त्याचं उत्तर निवडणूक आयोग का देत नाही? जनतेच्या मताच्या अधिकारावर जो डाका टाकण्याचं पाप नरेंद्र मोदीचं सरकार आणि भाजप जे करते आणि त्याला निवडणूक आयोग त्यांना साथ देते आहे, हे या सगळ्या प्रकरणातून स्पष्ट होते आहे.
कुठलीही गोष्ट आली तर रडू बाई रडू आक्षेप घेऊ हेच काँग्रेसचं काम आहे, हेच महाविकास आघाडीचं काम आहे. आणि त्यामुळे या सगळ्या व्यक्तींना रडण्यापेक्षा समाज घडण्याकडे लक्ष द्या. निवडणूक आयोगाच्या निर्णयावर ज्यांना मतं मांडायची त्यांनी जरूर मांडावी, पण निवडणूक आयोग का म्हणतंय याचा अभ्यास.